नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक आगळी वेगळी आणि भारतीय देश वृक्ष म्हणजे सावर, काटेसावर, शाल्मली अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी वनस्पती बघणार आहोत. आणि या वनस्पतीची आमच्या आदिवासी संस्कृतीमध्ये एक आगळीवेगळी अशी रानभाजी बनवली जाते. ती रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. जंगलामध्ये कोणत्याही प्रकारच्या झाडाला पालवी नसते आणि अशा परिस्थितीमध्ये या वनस्पतीला फुलं येतात आणि या फुलांना एक आगळ्या वेगळ्या प्रकारचं त्याच्यामध्ये एक मगज असतो, त्याला आपण मकरज म्हणूया. हे मकरज या जंगलामधल्या प्राण्यांसाठी एक वरदान ठरत असतं, एक संजीवनी ठरत असतं. कारण या फुलांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मकज असतो, म्हणजे पाण्याचा अंश असतो आणि ही पाणी अगदी प्रत्येक पक्षी त्याच्यातून शोषून आपली पाण्याची ताण भागवत असतात. त्याचप्रमाणे सांबर असेल, हरणं असतील, भेकर असेल, असे रानडुकरं असतील, असे अनेक प्राणी यांची फुलं खाऊन या काळामध्ये पोट भरत असतात आणि त्यामुळे या प्राण्यांसाठी ही वनस्पती जीवन संजीवनी अशी ठरत असते. आमचे आदिवासी बांधवसुद्धा या दिवसामध्ये या वनस्पतीच्या फुलांपासून एक आगळीवेगळी अशी रानभाजी बनवली जाते. या रानभाजी खाऊन आपलं जीवन जगत असतात आणि आपली भूक भागवत असतात. तर अशीच आज अगदी पूर्वापार चालत आलेली आणि हजारो वर्षापूर्वी खाल्ली जाणारी अशी आगळीवेगळी रानभाजी आज आपल्याला या फुलांपासून कशी बनवतात ती बघायची आहे. चटणीसाठी बघा, अशा फुलं घ्या, असे असे पण चालतात, असे आपल्या आवडीनुसार आहेत.
हमने ऐसा प्रकार का रेड कलर देखा था, अब पिंक देखो.
तर बघा, चटणीसाठी असे पण चालतात, असे पूर्ण फोडलेले पण चालतात. हा मागचा भाग घ्यायचा आहे, हे थोडं कडवट लागतं फुकेसर. या पाकळ्यांची सुद्धा भाजी बनवली जाते, तो व्हिडिओ सुद्धा आपल्याकडे आहे ऑलरेडी. तर असे बघा, असे अर्धवट फुललेले फुलं, असे पूर्ण वेल पूर्ण फुललेले फुलं, त्याचप्रमाणे अशा कळ्यासुद्धा आपण घेऊ शकतो या प्रकारे बघा. तर आत नुकताच फुललेलं फुलं आहे आणि त्याच्यामध्ये किती मगज आहे बघा, पाणी किती आहे बघा. आता ही पाणी पक्ष्यांची ताण भागवत असतं. हे बघा, हे बघा किती पाणी निघालं एका फुलामध्ये. तर असं हे पाणी पक्ष्यांची तहान भागवत असतं. याच्यातलं पाणी मी पिलं आहे, खूपच सुंदर पाणी आहे याच्यातलं. अगदी नॉर्मली थोडं गोडवट आहे आणि नारळाच्या पाणीपेक्षा भारी पाणी लागतं. त्यामुळे अगदी जंगलामध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी नसतानाही झाडं पक्ष्यांची तहान भागवतात. त्याचप्रमाणे काही प्राणी आहेत, उदाहरणार्थ भेकर आहेत, हरण आहे, रानडुकरं असतील, त्यांची ही जी फळं आहेत किंवा ही फुलं भूक भागवतात.
पप्पा आपण काय?
तर भाजीसाठी बघा अशा अर्धवट फुललेली फुलं, अशा कळ्या, असे पूर्ण फुललेली फुलं पण घेता येतात. तर आता आपण त्याची भाजी बनवून बघणार आहोत, चटणी बनवणार आहोत. चला कशी बनवायची ते बघूया. मित्रांनो, या शाल्मली किंवा काटेसावर किंवा सावरीचं मी महत्त्व सांगतो. या सावरीचं आमच्या आदिवासी संस्कृतीमध्ये अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आमच्या आदिवासी संस्कृतीमध्ये अगदी ज्या नवीन जोडप्याचं लग्न होतं त्या लग्नाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे मांडवाच्या दिवशी या सावरीच्या माध्यमातून त्या नवदाम्पत्यावर आमच्या आदिवासी संस्कृतीतील 16 संस्कारापैकी एक संस्कार म्हणजे वृक्षसंवर्धन किंवा वनसंवर्धन किंवा निसर्गाचं संरक्षण कसं करावं हे संस्कार या लग्नाच्या दिवशीच त्याच्यावर रुजवले जातात. मांडवाच्या दिवशी या सावरीची बेळ काढून नवदाम्पत्याला दाखवलं जातं की निसर्ग कसं जपावं, निसर्गाचं संवर्धन कसं करावं, हे संस्कार त्याला त्या लग्नाच्या दिवशीच रुजवले जातात. असं या सावरीचं अनन्यसाधारण महत्त्व आमच्या आदिवासी संस्कृतीमध्ये आहे. त्यानंतर अगदी नवतरुण आहेत किंवा नवतरुणी आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या तोंडावर पुरळ येतात, त्याला मुरुमा म्हणतो आपण. त्या मुरुमांच्या पुळ्या, याची जी काटे आहेत ती काटे जर घासून लावलेत तर हे मुरुमाच्या पुळ्या नष्ट होतात. आणखी पुढचं महत्त्व म्हणजे ज्यांचे ज्यांचे सांधेदुखी, पाय खूप दुखतात किंवा युरिक ॲसिड वाढलेलं असेल आणि त्या ॲसिडमुळे खूप अगदी सांधेदुखी होत असेल, हातपाय दुखत असेल, अशा परिस्थितीमध्ये या फुलांचा चूर्ण बनवून अगदी आपल्याला 10 ते 15 दिवस सकाळी उपाशीपोटी सेवन करायचं आहे. अगदी आराम मिळतो असं या सावरीचं आणखी महत्त्व सांगता येईल. त्याचप्रमाणे या झाडाचे खूप महत्त्व आहेत, हे आपण वेगळ्या व्हिडिओत सांगितलेलेच आहेत. तर आपल्याला इथे वरती आय बटनमध्ये तो व्हिडिओ मिळून जाईल किंवा आपल्याला लिंकमध्ये खाली दिलेलंच आहे, तिथून तो व्हिडिओ आपण बघून अधिक याची माहिती आपल्याला घेता येईल. हे बघा असे आहार झालेले आहेत, अशी खस तयार झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला अशी फुलं टाकायची आहेत.
तर बघा खूप भारी आपली फुलं भाजली गेलेली आहेत. हे बघा अशी भाजून घ्या फुलं, छानशी मस्त भाजले गेलेले आहेत. हे बघा.
आणि पाहिजे.
तर बघा आपण असं फुल भाजलेलं आहे आणि आता मी तुम्हाला जबरदस्त भारी लागतो याची चव सांगतो. आपल्या भाजलेल्या भेंडीपेक्षा भारी लागतं मित्रांनो, खूपच टेस्टी लागतो. एकदा खाऊन बघा आणि मग मला पण सांगा, खूपच भारी. भाजलेल्या गावठी भेंडीपेक्षाही भारी लागतो हे फुल, एकदम भारी, एकदम भारी लागतो, खरंच भारी.
मस्त आहे.
तर बघा अशी मस्त फुलं भाजले गेलेले आहेत आपली. हे बघा या प्रकारे, हे बघा खूप भारी. तर आता ही फुलं आपण डायरेक्ट भाजी पण बनवून खाऊ शकतो, परंतु इथं जंगलामध्ये आपल्याला खायचे आहेत म्हणून आपण असं भाजून घेतलेले आहेत आणि याची चटणी कुटणार आहे. तर आपण अशी फुलं भाजून आणलेली आहेत. ही भाजी डायरेक्ट कच्च्या फुलांची पण भाजी बनवता येते. हे बघा अशी बुट्टी कशी कापायची दाखवतो. हां, तर असे भाजलेली फुलांची पुढचं जे पुकेसर आहे ते असे फेकून द्यायचे आहेत आणि मागची जी बुट्टी आहे ती अशी चटणी कुटायला घ्यायची आहे. तर अशा सगळ्या बुट्ट्या कापून घ्यायच्या आहेत. पाठीमागचं जे देठ आहे ते आपल्याला भाजलेलं आहे ते घ्यायचं आहे. पुढचं पुकेसर थोडं कडवट लागतं त्यामुळे आपण कापून टाकतोय. त्यानंतर असं अर्धवट फुललेलं फुल जे आहे ते असं हे पूर्ण घेतलं तरी चालतं असं. हे बघा असे अर्धवट फुललेलं फुलं असे पूर्ण घेतलं तरी चालतं. तर असे आपली सर्व फुलं त्याचे पुकेसर आणि श्रीकेसर कापून टाकलेले आहेत आणि असे पाठीमागचे देठ घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण अशी 2 लसणाच्या कांद्या भाजून घेतलेल्या आहेत. भाजून का घेतलेल्या आहेत तर भाजून घेतल्यामुळे जळजळ होत नाही. कच्च्या पण आपण घेऊ शकतो, आपल्या आवडीनुसार घ्या. कच्च्या आपल्याला आवडत असतील तर कच्च्या घेतल्या तरी चालतात. असं कुटून घ्यायचं आहे.
हे बघा, असं लसूण 2 कांदे लसणाच्या सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आवडीनुसार तिखट आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. असं सर्व साहित्य एकत्रित आता कुटून घ्यायचं आहे. तर अशी आपली चटणी 5 ते 6 मिनिटानंतर तयार झालेली आहे खायला. बघा किती सुंदर दिसते आहे. तर आपण ही चटणी तळून घेऊ शकता, पण तळण्यापेक्षा अशीच भारी लागते, त्यामुळे आम्ही अशीच खाणार आहे. तर अशी चटणी आणि गरमागरम बाजरीची भाकर आज आपण बनवलेली आहे. तर अशी गरमागरम चटणी आणि बाजरीची भाकर खायला तयार आहे. चटणीची चव सांगतो, वांग्याच्या चटणीपेक्षा भारी, त्यानंतर गावठी भेंड्याच्या चटणीपेक्षाही भारी लागते. अशी चविष्ट चटणी आहे. तुम्ही जर काळे खेकळ खाल्ले असेल त्या काळ्या खेकडीच्या चटणीपेक्षाही भारी चटणी लागते ही. तर अशा चविष्ट चटणीसाठी एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ranbhajya खा, हेल्दी, मस्त, स्वस्त आणि आनंदित राहा.